Nashik च्या काठेगल्ली दर्गा अतिक्रमण कारवाईला सुप्रीम कोर्टाची स्थगिती. Nashik पालिकेनं बजावलेल्या नोटीसला दर्गा ट्रस्टनं सुप्रीम कोर्टात दिलं होतं आव्हान. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या पुतळ्याचं महाराष्ट्र दिनी अनावरण. पुतळ्याचं काम 90% पूर्ण. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत अनावरण होणार असल्याची माहिती. आज उपमुख्यमंत्री अजित पवार कर्जत जामखेड मतदारसंघात. राम शिंदेंच्या आरोपांच्या फैरी अन विधानसभा निवडणूक निकालानंतरचा पहिलाच दौरा. मुंबई भाजपच्या अंतर्गत निवड प्रक्रियेला वेग. आज दादरमधील वसंत स्मृतीमध्ये प्रमुख नेत्यांची बैठक. मुंबई जिल्हाध्यक्ष निवडीवर होणार चर्चा. भाजपच्या नवीन राष्ट्रीय अध्यक्ष निवडीबाबत पंतप्रधान निवासस्थानी महत्त्वाची बैठक. रात्री उशिरा झालेल्या बैठकीत राष्ट्रीय अध्यक्ष निवडीवर चर्चा. आठवडाभरात निवडणूक कार्यक्रमाच्या घोषणेची शक्यता. अलमट्टी धरणाच्या संभाव्य 524 मीटर उंचीचा रुरकी समिती घेणार फेरा आढावा. अलमट्टी आणि हिप्परगी धरणातील बॅकवॉटर महापुराला कारणीभूत ठरत असल्याची माहिती. Nagpur च्या मानकापूर परिसरामध्ये घरासमोर खेळणाऱ्या चिमुकलीला भरधाव कारनं चिरडलं. स्थानिक तरुणांनी चालकाला चोप देत दिलं पोलिसांच्या ताब्यात. आता पहिलीपासूनच इंग्रजीबरोबरच हिंदी सुद्धा सक्तीची. राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यामध्ये यंदापासूनच अंमलबजावणी. Nashik ते मुंबई लोकल लवकरच धावणार. कसारा घाट ते मनमाड या 140 किलोमीटर समांतर रेल्वे मार्गाला मंजुरी. सोन्याची झळाळी पुन्हा वाढली. सोनं 1 लाखांच्या उंबरठ्यावर. सोन्याच्या दरात पुन्हा एकदा 1000 रुपयाची वाढ. सोन्याचा दर प्रति तोळा 97,000 रुपयांवर. सुपर ओव्हर पर्यंत रंगलेल्या सामन्यानंतर राजस्थानला नमवत दिल्लीची बाजी. गुणतालिकेमध्ये दिल्ली 10 गुणांसह पहिल्या स्थानावर. राजस्थानच्या पराभवामुळे मुंबई इंडियन्सचा फायदा. मुंबई 7व्या स्थानावर कायम.